राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांकडून अर्ज दाखल करण्याकरता गर्दी होत आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 1,34,498 महिलांनी अर्ज केल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. अर्ज दाखल करण्याची मुदत 31 ऑगस्ट 2024 पर्यंत आहे. त्यामुळे अर्ज करणाऱ्या महिलांच्या संख्येत मोठी वाढ होण्याची चिन्हे आहेत. या योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज स्वीकारण्यात येत आहेत. आतापर्यंत प्रत्यक्ष अर्ज सादर केलेल्या महिलांची संख्या 89,097 आहे, तर ऑनलाईन अर्ज केलेल्या महिलांची संख्या 45,401 आहे, अशी माहिती झेडपीच्या महिला आणि बालविकास विभागाचे अधिकारी जामसिंग गिरासे यांनी दिली. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना आर्थिक मदत शासनाकडून दिली जाणार आहे. एकाच कुटुंबातील दोन महिलांना लाभ होणार असून एक विवाहित आणि एक अविवाहित महिला असल्यास दोघींनाही लाभ मिळेल. योजनेचा लाभ मिळण्यासाठी अधिवास प्रमाणपत्र नसल्यास 15 वर्षांपूर्वीचे शिधापत्रका, मतदान 15 वर्षांपूर्वीची शिधापत्रिका, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला यापैकी एक ग्राह्य धरण्यात येणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.